तर चला आज करूयात उपवासाच्या दिवसांमध्ये तोंडाची चव वाढवणारा अतिशय मस्त खमंग कुरकुरीत एकदम नवीन पद्धतीचा आगळा वेगळा असा हा पदार्थ. मला खात्री आहे की हा पदार्थ याआधी तुम्ही कधीच खाल्ला किंवा बनवला नसेल. हा पदार्थ अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात झटपट बनून तयार होतो. त्यामुळे उपवासाच्या दिवसांमध्ये मनात येईल तेव्हा केव्हाही तुम्ही हा बनवून खाऊ शकता. हा बनवायला अतिशय सोपा आहे आणि पचायला सुद्धा खूप हलका जातो. त्यामुळे उपवासाच्या दिवसांमध्ये हा पदार्थ ट्राय करायला नक्कीच काही हरकत नाही. कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी बघा इथे मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहेत. याला आपल्याला आता किसून घ्यायचं आहे. तर बटाटे मी किसणीने किसून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला छान असं बारीक स्मॅश करून घेतलं तरी सुद्धा चालेल. ते किसून झाले की आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी लाल भोपळ्याचा किस. यालाच काशीफळ भोपळा असं सुद्धा म्हणतात. तर एक वाटी किसलेला भोपळ्याचा किस मी यामध्ये घालणार आहे, ज्यामुळे आपला हा पदार्थ एकतर चवीला चांगला लागतो आणि पौष्टिक सुद्धा होतो. सोबतच यामध्ये आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. यानंतर इथे बघा मी अर्धी वाटी वरई किंवा भगरीच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वरई मध्यम गॅसवरती थोडीशी भाजून घेतली, त्यानंतर मिक्सरवर फिरून याचं छान असं बारीक पीठ तयार करून घेतलं. वरईचं पीठ यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा मी यामध्ये घालणार आहे लाल तिखट. सोबतच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची, म्हणजे मग हा पदार्थ चवीला चांगला लागतो. आता यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यात घालायची. उपवासाला जर का तुम्ही जिरं आणि कोथिंबीर खात असाल तर नक्की घाला. आता घेतलेलं सगळं साहित्य हाताने चांगलं एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. बटाटा आपण उकडून घेतलेला आहे त्यामुळे तो ओलसर आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये भोपळ्याचा किस सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे यामध्ये वरून जास्तीचं पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून छान असा आम्ही पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता या पिठापैकी थोडासा पिठाचा गोळा हातावर घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या आकाराचा हा पदार्थ बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा हातावर घेऊन याला गोलाकार करून टिक्कीचा जसा चपटा आकार असतो ना तसा याला ना छान असा चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. याला तुम्ही उपवासाची टिक्की, उपवासाचे पॅटीस, कटलेट काहीही नाव देऊ शकता. तर हे बघा छान असं याला मी ना गोलाकार करून मस्त असा हातावर याला चपटा वड्याप्रमाणे आकार देऊन घेतलेला आहे. आता हे एक तयार झालेलं आहे. आता आणखीन शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण असेच वडे, टिक्की किंवा तुम्ही जे काही याला नाव द्याल ते तुम्ही नाव याला देऊ शकता. तर आपण वडे म्हणू शकतो, कटलेट म्हणू शकतो, काहीही. तर हे मी सगळे एकदाच बनवून घेतलेले आहेत आणि हे सगळे बनवून झाले की आता काय करायचं, याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तळण्याकरता इथे मी ना एक पळीभर तेल पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही याला शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. पॅनमध्ये एक पळीभर तेल घातलंय, छान तापलं की एक एक टिक्की आपल्याला यामध्ये सोडून द्यायची आणि याला आहे ना मस्त असं मध्यम गॅसवरती छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं. याला आपण आहे ना मध्यम गॅसवरती दोन तीन मिनिटांसाठी एका बाजूने छान असं तांबूस रंगावरती मस्त खरपूस भाजून घेतलं की दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता सुद्धा बघा असं पलटी करून घ्यायचंय. तर एक एक करून हे आपण पलटी करून घेणार आहोत आणि ही बाजूसुद्धा आपण एक दोन तीन मिनिटांसाठी मस्त अशी खरपूस कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, उपवासाच्या या टिक्की मी दोन्ही बाजूंनी छान अशा खरपूस एकसारख्या तांबूस रंगावरती चांगल्या कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. आता हे भाजून झालं की आपल्याला एका डिशमध्ये एक एक करून बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी उपवासाच्या ह्या टिक्की छान अशा मस्त अशा बदामी रंगावरती खरपूस तळून घेतलेल्या आहेत. आहे की नाही बनवायला अतिशय सोपा आणि पचायला हलका फुलका असा हा उपवासाचा एकदम नवीन आणि मस्त असा कुरकुरीत पदार्थ. उपवासाच्या दिवसांमध्ये नेहमीचीच तीच तीच साबुदाणा खिचडी, वरईचा भात खाऊन जर का तोंडाला चव नसेल तर असा हा एकदम नवीन पद्धतीचा वरून छान कुरकुरीत आतून मस्त मौसूद असा हा झटपट तयार होणारा खमंग उपवासाचा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.